नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत करते. आज आपण अपचन होतंय ना त्याच्यासाठी बडीशेप कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी बडीशेप भाजून घेऊयात. मंद गॅसवरती सर्व भाजून घ्यायचं. तुम्हालाही अपचनाचा त्रास होत असेल तर नक्की असं करून पहा. अगदी 1 मिनिटभरच लागला बडीशेप भाजायला. ज्या वाटीने आपण बडीशेप मोजून घेतली होती ना त्याच वाटीने जिरंसुद्धा तेवढंच मोजून घ्यायचं आणि ते सुद्धा आपण आता भाजून घेऊयात. हे पहा, जिरंसुद्धा आपलं 1 मिनिटभर असं परतून घेतलेलं आहे, ते आता आपण काढून घेऊयात. आता आपण त्याच वाटीने ओवा भाजून घेणार आहोत. हे पहा, ओवा सुद्धा आपला आता चांगला परतून झालेला आहे. गॅस मी बंद करते. हे पहा, भाजून घेतलेला हे सर्व आता थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे जिरं आहे, हे ओवा आहे आणि हे बडीशेप आणि चवीसाठी काळं मीठ घेतलेलं आहे थोडंसं. हे आता आपण सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया. हे पहा, मस्त असं बारीक पूड झालेली आहे याची. आणि हे आता कसं घ्यायचं तर जेवण झालं ना, जेवण झाले की अगदी थोडंसं हे एवढं असं घ्यायचं आणि नंतर चावून खायचं. त्याच्यानंतर मग गरम पाणी प्यायचं. ज्या कोणाला अपचनाचा त्रास असेल ना त्याच्यामुळे बराचसा फरक पडतो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.